महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक नुकतीच झाली, निकालही लागला. आता आमदारांची संपत्ती, त्यांची लाईफस्टाईल आणि त्यांनी केलेला खर्च या बातम्या सुरू झाल्यात. पण मित्रांनो, अवघ्या 100 रुपयात आमदार आणि 700 रुपयात मंत्रिपदाची शपथ घेणारा अवलियाही आहे, हे तुम्हाला सांगितलं तर खरं वाटेल का? नाही ना? पण होय, हे खरं आहे. विशेष म्हणजे अवघ्या 100 रुपयात आमदारकीची निवडणूक लढविणारे व्यक्तिमत्व हे आपल्या नगर जिल्ह्यातील आहे. स्वर्गीय बाबूराव बारसकर हे त्यांचं नाव. याच महान नेत्याला अलौकिक व्यक्तिमत्व आजच्या खर्चिक निवडणुकीत सर्वांना समजावं म्हणून हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मित्रांनो, हल्ली आमदार खासदार व्हायचं म्हटलं तर जनसंपर्क आणि पैसा या दोन्ही गोष्टी लागतात. पण सायकलवर प्रचार करून अवघ्या 100 रुपयात कोणी आमदार होऊ शकेल हे सांगूनही पटत नाही. पण ही गोष्ट आहे श्रीगोंद्याच्या एका आमदाराची. बाबूराव बारसकर यांचा जन्म 13 फेब्रुवारी 1930 रोजी नगर जिल्ह्यातील शेवगाव येथे झाला. ते नगरला मॉडर्न हायस्कूलमध्ये शिकले. पटवर्धन बंधूंच्या विचारांचा प्रभाव त्यांच्यावर पडला आणि त्यांच्यातील कार्यकर्ता जागा झाला. पुढे त्यांनी पुण्यातून इंजिनिअरिंगची पदवी मिळवली. बाळासाहेब भारदे नगर जिल्ह्याचे त्यावेळचे काँग्रेसचे सर्वेसर्वा होते. संयुक्त महाराष्ट्रात 1942 साली पहिल्या निवडणुका लागल्या. त्यावेळी श्रीगोंद्याची जागा ही राखीव होती. मग या जागेवर काँग्रेसकडून लढणार कोण हा प्रश्न समोर आला. भारदे हेच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असल्याने त्यांनी या जागेसाठी उमेदवार म्हणून शेवगावच्या बाबूराव बारसकर यांना तिकीट दिले. भारदे यांनी स्वतः श्रीगोंद्यात जाऊन त्यांचा प्रचार केला आणि त्यांना निवडूनही आणले. शेवगावचे बाबूराव बारसकर हे पहिल्यांदा श्रीगोंद्याचे आमदार झाले. बाबूराव आमदार झाले ते वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी. मात्र पुढच्या निवडणुकीत महाराष्ट्र चळवळीची लाट आली आणि 1957च्या निवडणुकीत ते पराभूत झाले. पुढे 1962, 1965 आणि 1967 या तिन्ही निवडणुकात ते पुन्हा आमदार झाले. विशेष म्हणजे 1962च्या निवडणुकीतील विजयानंतर त्यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळही पडली. त्यावेळी त्यांना मंत्रिमंडळात घेण्यात प्रस्थापितांनी विरोध केला, पण तरीही काँग्रेसने त्यांच्यावर विश्वास ठेवत त्यांना मंत्री केले. त्यांनी मंत्रिपदाचा कारभारही व्यवस्थित सांभाळत पुढची निवडणूकही सहज जिंकली. खरी गंमत आली ते 1972च्या निवडणुकीला. त्या निवडणुकीत काँग्रेसने त्यांचे तिकीट नाकारले. मात्र तिकीट जाहीर होण्यापूर्वीच त्यांनी श्रीगोंद्यातून अर्ज भरला होता. जेव्हा तिकीट दुसऱ्याला जाहीर झाले तेव्हा मात्र बारसकरांनी काँग्रेसचा आदेश पाळत तिकीट मागे घेण्याची तयारी केली. मात्र योग्य वेळेत ते श्रीगोंद्याला पोहोचू शकले नाहीत आणि त्यांचा अर्ज कायम राहिला. त्यांनी पक्षादेश पाळून मला मते देऊ नका, काँग्रेसच्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजयी करा अशी पत्रके वाटली. मात्र तरीही जनतेने बाबूरावांनाच निवडून दिले. या राजकीय चमत्काराची चर्चा तेव्हा देशभर गाजली. मूळचे शेवगाव येथील असलेले गांधीवादी विचारांचे नेते बाबूराव बारसकर त्यावेळी काँग्रेसच्या उमेदवाराचा प्रचार करूनही अपक्ष निवडून आले. 1972 मध्ये पक्षाने बारसकर यांना उमेदवारी नाकारत ती प्रभाकर शिंदे यांना दिली.
त्यांचे निवडणूक चिन्ह बैलजोडी होते, तर बारसकर अपक्ष असल्याने त्यांना सायकल हे चिन्ह मिळाले. पक्षादेशानुसार बारसकर यांनी शिंदे यांचा प्रचार केला. मात्र निकाल लागला तेव्हा शिंदे यांना 15,192 तर बारसकर यांना 19,853 मते मिळाली होती. एवढी वर्षे आमदार व मंत्री असूनही बाबूराव बारसकर यांची आर्थिक परिस्थिती हालाकीचीच होती. निवडणुकीत ते कधी सायकल तर कधी स्थानिक नेत्यांच्या मोटरसायकलवर बसून प्रचार करायचे. त्यांना समाज कल्याण मंत्रिपदाच्या शपथविधीसाठी मुंबईतून तार आली. त्यावेळी मुंबईत शपथविधीला जायला बारसकर यांच्याकडे कपडे घालण्यासाठीही पैसे नव्हते. श्रीगोंदा फॅक्टरी येथील कान्होजी चंगले यांनी त्यांना कपड्यांसाठी 100 रुपये दिले. त्यानंतर ते कपडे घेऊन शपथविधीसाठी मुंबईला रवाना झाले आणि मंत्रिपदाची शपथ घेतली. मंत्रिपदाची शपथ घ्यायला पैसे नसणारा आणि एवढी वर्षे आमदार असूनही सायकलवर प्रचार करणारा आमदार आत्ताच्या युगात सापडणार नाही. आता निवडणूक लढवायची म्हटल्यावर खोक्याशिवाय दुसऱ्या बाता नसतात. कित्येक खोके रिते केले जातात. मात्र फक्त जनसेवा, समाजकारण म्हणून राजकारण करणारे बाबूराव बारसकर यांच्यासारखे नेतेही अहिल्यानगर जिल्ह्यात होते, हे आजच्या तरुणाईला सांगूनही खरे वाटणार नाही. या नगरी अवलियाला Ahmednagar Live24चा मानाचा मुजरा. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.